नमस्कार मंडळी, Mrudula Home Kitchen मी तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त असं लिंबाचं लोणचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढं मस्त दिसणारं हे लिंबाचं लोणचं आहे ते एकही थेंब तेलाचा न वापरता आपण बनवणार आहोत. अगदी मस्त तयार होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये आपण तेल न वापरता सुद्धा अगदी वर्षभर टिकतं हे लोणचं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी ते काही लिंब घेतलेली आहेत, स्वच्छ अगदी धुवून घेतलेत आणि कॉटनच्या कापडावरती ठेवलेत, जेणेकरून ती स्वच्छ अशी फुसली गेली पाहिजेत. म्हणजे त्याच्यावरती जरासुद्धा पाणी असता नये अशी आपल्याला मस्त कोरडी फुसून घ्यायची आहेत. कारण हे लिंबाचं लोणचं आहे ते अगदी खूप दिवस टिकण्यासाठी याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा पडता नाही किंवा पाणी जरासुद्धा लागता नाही, याची सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर मी यांना स्वच्छ फुसून एका सुपामध्ये काढून ठेवलं. जवळपास दीड डझन ही लिंब आहेत, साधारण मीडियम आकाराची. आणि ही गावठी लिंब आहेत जी परड्यातल्या झाडाची असतात ना ती, म्हणजे बाजारातून विकत आणलेली नाही आहे, त्यामुळे आतून थोडी ऑरेंज कलरची खूप रसाळ रसाळ अशी लिंब आहे ती. एका लिंबाच्या अशा मी आठ फोडी करून घेतलेत मी. या लिंबामध्ये बऱ्यापैकी प्रमाणात बीचं प्रमाण आहे, जे आपण बाजारातून वगैरे विकत आणतो ना ती बऱ्यापैकी सीडलेस वगैरे लिंब असतात, पण याच्यामध्ये बीचं प्रमाण आहे ते भरपूर आहे. मी इथे चिमट्याच्या साहाय्याने सगळ्या बिया व्यवस्थित काढून घेते. जर तुम्ही आणलेल्या लिंबामध्ये सुद्धा जर भरपूर बिया असतील किंवा एक दोन जरी बिया असतील तरी त्या अशा लक्षपूर्वक सगळ्या काढायच्यात. ज्या छोट्या छोट्या बिया असतात किंवा कट झालेल्या बियाचा तुकडा असतो ना तो सुद्धा लक्षपूर्वक आपल्याला काढायचा आहे. जर बियाचा तुकडा राहिला ना तर लिंबाचं लोणचं कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे बिया आवर्जून काढा. एवढ्या काहीशा फोडी झाल्या होत्या दीड डझन लिंबाच्या आणि एवढ्या काहीशा त्यातून बी मिळाली होती, कारण बिया आहेत त्या ह्या लिंबामध्ये भरपूर असतात. हे गावठी लिंब आहे, ते एका लिंबाच्या आठ फोडी केल्यानंतर काहीशा परातभर लिंबाच्या फोडी तयार झाल्या. आणि तुम्ही बघू शकता किती रसाळ हा लिंबू आहे, हलका ऑरेंज कलरचा आहे आणि जी साल आहे ती सुद्धा बऱ्यापैकी पातळ आहे. जेव्हा तुम्ही बाजारातून लिंबू आणता ना तो सुद्धा असा बारीक सालीचा लिंबू घेऊन यायचा, म्हणजे कागदी लिंबू असंही म्हणतात त्याला, कारण जेव्हा आपण लोणच्यासाठी लिंबू घेतो ना तेव्हा जाड सालीचा घेतला तर तो व्यवस्थित मुरला जात नाही, त्यामुळे बारीक सालीचाच लिंबू वापरायचा आणि खूप सारा रसाळ असा. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलंय, एक चमचा भरून हळद घातलेली आहे आणि दोन चमचे भरून मीठ घातलंय. लोणचं कोणतंही असो त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं, मगच ते छान मुरलं जातं आणि मीठ आहे ते लोणचं टिकवण्याचीही प्रोसेस करतात, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं. आता याला छान असं टॉस करून घेतलंय मी, त्यामुळे बाउलमध्ये सगळ्या फोडी काढून घेतलेत. असं टॉस करत मिक्स केलं ना तर सगळं साहित्य एकसारखं सगळ्या फोडींना लागतं. आता याला मी अशा प्रकारच्या झाकण्याने झाकून ठेवते. दोन दिवस आपल्याला असंच झाकायचं आहे आणि मधी मधी याला हलवत राहायचं आहे.
आणि ठेवताना सुद्धा कोणत्या तरी कोरड्या आणि ओपन ठिकाणी ठेवायचं आहे, कुबट ठिकाणी अजिबात ठेवायचं नाही. दोन दिवस झाले होते आणि तुम्ही बघू शकता फोडींना किती मस्त असा रंग आलेला आहे आणि मस्त असं ते मुरलं गेलं आहे. आता या फोडींना आपण बाकीचे मसाले लावून घेऊया. त्याच्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ते मी व्हिडिओमध्ये दाखवते. जे असं पाणी येतं ना, म्हणजे मुरून झाल्यानंतर खाली थोडंसं पाणी सुटतं मिठामुळे, ते पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पाण्यामुळे सुद्धा लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे पाणी आहे ते आवर्जून काढून घ्या. साधारण अर्धी वाटीसारखं पाणी याच्यातून निघलं होतं, तुम्हाला मी जवळून दाखवते. या म्हणजे एवढं जे हे पाणी आहे ते निघलं होतं. आता आपल्या फोडी आहेत त्या मस्त अशा सुटसुटीत झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर लोणच्याचा मसाला आहे तो आपण घरीच तयार करणार आहोत, अगदी साध्या सुध्या साहित्यामध्ये, जे साहित्य आपल्या घरी इझिली अवेलेबल असतं त्याच्यामध्ये. तर एक प्रकारचा असा चमचा मी सेट केला आहे जो इझिली सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असतो. आता या चमच्याने चार चमचे भरून मी इथे जी साल नसलेली मोहरी येते ना ती घेतलेली आहे. ही इझिली सगळ्या दुकानांमध्ये म्हणजे मार्टमध्ये मिळते. जर ही मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी घरात आपण फोडणीला वापरतो ती मोहरी घेतलात ना तरी चालेल. चार चमचे मी ते मोजून घेतले. हिला आता आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अगदी मोजकेच साहित्य लागतं, पण सगळं साहित्य वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे, कारण सगळं एकदम भाजलं तर कोणतं कच्चं राहतं आणि कोणतं साहित्य जास्त भाजलं जातं, त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. अगदी मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनिट आपल्याला मोहरी परतून घ्यायची आहे, मस्त अशी भाजली जाते. तर हिला एका प्लेटमध्ये मी काढून घेतले जेणेकरून ती हलकी गार होईल आणि नंतर आपल्याला हिला वाटायला सोपं होऊन जाईल. आता त्याच पॅनमध्ये अगदी चमचाभर जिरं घेतलंय. जिरंसुद्धा अगदी मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. जिरं भाजायला फार काही वेळ लागत नाही, पण मस्त खमंग भाजलं गेलं ना तर ते बारीकही छान होतं आणि त्याचा वासही आपल्या लोणच्यामध्ये खूप छान येतो. त्यामुळे जिरं छान असं मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरती तापलेला जो पॅन आहे त्याच्यावरतीच अगदी पाव चमचे मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत. कारण मेथीदाणे खूप वा भाजले ना तर खूप कडू लागतात ते, पण हलके भाजले तर त्याचा खमंग असा स्मेल येतो, त्यामुळे हलके भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी पाव चमचाच घालायचे. मेथीदाण्याचं प्रमाण जर लोणच्यामध्ये जास्त झालं तरीसुद्धा लोणचं कडू होण्याची शक्यता असते. आता हे सगळं साहित्य आहे ते मी असं खलबत्त्यातून कुटून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधून वाटून घेतलात ना तरी चालेल. आता सर्वात आधी जी आपण मोहरी भाजून घेतली होती ती कुटून घेणार आहोत. खूप जास्त पावडर होईपर्यंत हिला कुटायची नाही, अगदी हिची डाळ होईल किंवा एकाचे दोन किंवा तीन तुकडे होतील इथपर्यंत तिला वाटून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने.
किंवा मार्केटमध्ये आपल्याला डायरेक्ट डाळ झालेली म्हणजे डाळ केलेली मोहरी असते ना ती सुद्धा विकत मिळते, ती आणलात तरी चालेल. पण अशा पद्धतीने आपण जेव्हा कुटून घेतो ना तेव्हा जो खार असतो लोणच्यातला तो खूप छान बनतो, त्यामुळे अशा पद्धतीने नक्की कुटून घ्या. आता त्याच खलबत्त्यामध्ये मेथी आणि जिरं मी कुटून घेते. हे वेगळं कुटून घ्यायचं कारण याला बारीक करायच्या नादाखाली जी मोहरी असते ना ती खूप बारीक होते, त्यामुळे वेगवेगळं कुटून घ्यायचं आहे. आणि ह्याला सुद्धा खूप असं पावडर करायचं नाहीये, जिरं आहे ते पटकन बारीक होतं, पण मेथी दाण्याचे एक किंवा दोन तुकडे होतील असंच आपल्याला याला कुटून घ्यायचं आहे. मेथी जर खूप पावडर केली ना तरी कडू अशी कडू कडू लागते, त्यामुळे अगदी दोन तीन तुकडे होतील एका मेथीचे, अशा टाईपचे आपल्याला याला कुटून घ्यायचं आहे. मी जवळून दाखवते तुम म्हणजे तुम्हाला समजेल. आता आपल्याला अर्धी वाटी म्हणजे एकदम छोटी वाटी असते ना त्या वाटीने अर्धी वाटी मोजून किसलेला गूळ घ्यायचा आहे. तो चवीला खूप छान लागतो लिंबाच्या लोणच्यामध्ये, आवर्जून घाला. आता एका प्लेटमध्ये दीड चमचा मीठ आणि दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, जे काश्मीरी लाल तिखट असतं ना ते घेतले. आणि मीठ आहे ते मी पुन्हा घेते, म्हणजे मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं. आता हे सगळं जे साहित्य आहे ना ते एक एक करून मी यावर घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करेल ना तसं गूळ आहे तो विरघळायला लागतो, कारण याच्यामध्ये मीठ आहे, हलका ओलावा आहे, त्यामुळे गूळ विरघळायला काही वेळ लागत नाही. आणि त्यात करून आपण याला छान बारीक किसून घेतलंय, त्यामुळे पटकन विरघळतो तो. आता आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय. छान चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर सुद्धा मी असं टॉस करून घेतलंय, म्हणजे सगळे मसाले सगळ्या फोडींना एकसारखे लागायला मदत होते. आता हे सगळं मिश्रण आपलं तयार झालंय. आता याला झाकून आपल्याला पाच ते सहा तास असंच ठेवायचंय आणि मध्ये अर्ध्या पाऊण तासाने आपल्याला याला पुन्हा असं टॉस करून घ्यायचंय. जवळजवळ पाच तास झाले होते आणि तुम्ही बघू शकता किती मस्त खार तयार झालाय. अगदी तेलाचं जसं आपण लोणचं बनवतो ना तसं दिसताना दिसतं, पण याच्यामध्ये एक थेंब सुद्धा आपण तेल वापरलेलं नाहीये. लोणच्यातील हेल्दी व्हर्जन आपण याला म्हणू शकतो. कोण डाएटवर आहे, ज्याला तेल अलाउड नाहीये, त्याच्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे हे लोणचं. आता हे लोणचं साठवताना सुद्धा आपल्याला कोणत्याही चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये साठवायचे. लोणचं साठवताना प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा धातूच्या बरणीमध्ये अजिबात साठवायचं नाही, कारण याच्यामध्ये आंबटपणा असतो, त्यामुळे बरणी आहे ती खराब होण्याची शक्यता असते किंवा बरणीसोबत लोणच्याचं रिॲक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे कधीही काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरायची. आणि जेव्हाही आपण ही भरतो त्याच्या आधी स्वच्छ धुवून आपल्याला एक दिवसाचं तिला ऊन दाखवायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये लोणचं भरायचं, जेणेकरून आपण जास्त दिवसासाठी जेव्हा आपण हे साठवतो ना तेव्हा ही काळजी नक्की घ्यायची. आणि कोणतंही भांडं चमचा वापरताना तो पूर्ण कोरडा असतानाच घ्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोणचं आहे याच्यामध्ये आपण अजिबात तेल वापरलेलं नाही, त्यामुळे हे टिकवताना एक काळजी घ्यायची म्हणजे ते बाहेरच्या टेम्परेचरवरती टिकत नाही, आपल्याला फ्रीजमध्ये साठवायचं आहे या लोणच्याला.
सगळी व्यवस्थित काळजी घेऊन जर आपण हे लोणचं बनवलं आणि व्यवस्थित जर साठवलं तर अगदी वर्षभर या लोणच्याला काही होत नाही आणि जसं मुरेल ना तसं ते आणि चविष्ट लागतं. त्यामुळे हे लोणचं आहे ते नक्की घरी ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. Bye bye.